ख्रिस्त आम्हासी न्याया येणार, आपुल्या जवळी निरंतर घेणार.
स्वर्गी आम्ही राहणार, स्वर्गी आम्ही राहणार, स्वर्गी आम्ही राहणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 14 आणि वचन 20 आणि 21 मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, मग ते सर्व जेवून तृप्त झाले आणि उरलेल्या तुकड्यांच्या 12 टोपल्या त्यांनी भरून घेतल्या. जेवणारे सुमारे 5000 पुरुष होते, शिवाय स्त्रिया व मुले देखील होतीच. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा 5 भाकरी आणि 2 मासळ्यांनी त्या लोकसमुदायाला तृप्त केले, तेव्हा शिष्यांनी उरलेल्या तुकड्यांच्या 12 टोपल्या भरून घेतल्या. प्रभूने केलेल्या या अद्भुत कार्याद्वारे त्याने आपले दैवत्व लोकसमुदायासमोर प्रगट केले आणि त्याद्वारे त्याने त्याच्या भावी गौरवी राज्याचे अर्थातच ख्रिस्ताच्या राज्याचे दर्शन प्रगट केले. पापी मनुष्य हा दुर्बल, अधार्मिक, भक्तिहीन, असहाय्य व आशाहीन आहे. या त्याच्या स्थितीमुळे तो देवाचा वैरी आहे आणि या कारणामुळे देवाने त्यासाठी निर्धारित केलेली शिक्षा म्हणजेच नरकदंड आहे. नरकदंडाच्या या शिक्षेपासून मनुष्याला वाचविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्ताने या जगात मानवी देह धारण केले. तो निर्दोष व निष्कलंक असतानाही त्याने मनुष्यांच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन वधस्तंभावर आपले बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे व त्याद्वारे त्याने मानवाच्या तारणाचा मार्ग सिद्ध केला आहे. म्हणूनच आज जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होऊन तो त्याच्या भावी गौरवी राज्यामध्ये प्रवेश करतो, जेथे त्याच्या गौरवाचे प्रगटीकरण होईल. त्या ठिकाणी नंतर पुढे त्यांना कोणत्याही गोष्टीची उणीव भासणार नाही. मग प्रत्येक जण प्रभूच्या संरक्षणाखाली असतील आणि ते त्याच्या गौरवी राज्यात राज्य करतील. तुम्हालाही असेच जीवन आणि देवाचे भावी गौरवी राज्य लाभो हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
प्रभू येणार, प्रभू येणार,
प्रभू येणार, प्रभू येणार.
मेघावरती स्वार होऊनी आकस्मित येणार.